नमस्कार मित्रांनो, आज 24 जून. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये आजही जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 24 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना सकाळपासूनच पावसाचा जोर राहील, तसेच कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबई आसपासचा परिसर, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पनवेल, नेरळ, तसेच इकडं उत्तर भागामध्ये वसई, विरार, पालघर, वाडा, शहापूर, डहाणू, काडोली, जव्हार, त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर या सर्व भागामध्ये सकाळपासूनच आपल्याला हलका ते मध्यम तर घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर आणि दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर राहील. किनारपट्टी लगतच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस घाट माथ्याच्या ठिकाणी बघायला मिळेल. इतरत्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये आज पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये सिन्नर, कोपरगाव, वैजापूर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम, अधूनमधून काही काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो, उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या भागांमध्ये पावसाचा जोर राहील. तसेच अहिल्यानगरचा जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये, कोल्हापूर, कोकणालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र हलका पाऊस आपल्याला इतर भागामध्ये ठिकठिकाणी अधूनमधून बघायला मिळेल. सोलापूरमध्ये जरी पावसाचा प्रभाव कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर सोलापूर, सोलापूरचा आसपासचा परिसर पावसाचा जोर काही काही भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. अधूनमधून बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. सोलापूर लगतच लातूर, धाराशिवमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील दुपारनंतर पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. आज अमरावती विभागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. पावसाचा जोर अमरावती विभागामध्ये आज वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये किंवा तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. हलक्या पावसाची शक्यता बहुतांश भागांमध्ये आहे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पाचोरा, धुळे, शिरपूर, जळगाव, बुऱ्हाणपूर, खामगाव आसपासचा सर्वच भाग या परिसरामध्ये दुपारनंतर मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये शेंदवा, खारगाव, बुऱ्हाणपूर या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. तसेच यालगतच अमरावती विभाग आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील दुपारनंतर पाऊस आज वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर तुरळक भागामध्ये जोरदार तर हलका पाऊस बहुतांश भागामध्ये अमरावती भागामध्ये बघायला मिळू शकतो. नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. हलका ते मध्यम पाऊस, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जे काही अमरावती विभागामध्ये वातावरण बनलेले आहे, जे उत्तर महाराष्ट्रामध्ये वातावरण बनलेलं आहे तेच वातावरण पूर्वेकडे सरकत येईल. त्यानंतर अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. आज मराठवाड्यात दुपारनंतर ठिकठिकाणी पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये देखील पाऊस असेल. बीड जिल्ह्यामध्ये देखील आज हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.